हे धरा.
ऐ
खीर काढले.
मांजराने.
मांजर कुठे गेलं?
दिल्लीला.
दिल्ली कुठे आली?
मुंबईला.
बाई फोन आला.
खीर कोण खाल्ली?
मांजराने.
मांजर कुठे गेलं?
दिल्लीला.
दिल्ली कुठं आलं?
मुंबईला.
आजीबाई, आजीबाई, आजीबाई फोन आला.
2, 3, 4, 5, 10, 8, 9,
हे किती? हे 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 हे.
0.
हा, लाडू किती पाहिजेत?
2.
1, 2.
आजीबाई, आजीबाई. तुझ्या मागेच आहे मी.
ए, काठीच्या पुढे
ये,
जास्त पुढे कोणता ते पहिला.
इकडं करू पण आती.
Let's set go.
मागणं बांध.
हे बघा, आम्ही इथं आलोय जतला आणि मुलांची कशी मस्त मज्जा चालली आहे. 2 दिवस सुट्टी आहे, शनिवार रविवार, म्हणून पोरं इथं खेळायला आलेत, मस्त मज्जा करायला लागलेत. स्वरा, आता कोणता गेम खेळणार आहेस?
आंधळी कोशिंबीर.
हो, येते खेळायला? संग्राम, तू काय खेळणार?
आंधळी कोशिंबीर.
होय, खेळा खेळा, छान छान खेळा. इथं आहे स्वरा, इथं आहे संग्राम, इथं आहे श्रावणी. श्रावणी हाय कर.
हाय.
पायल हाय कर. संग्राम हाय. स्वरा, साक्षी इथं आहे आमची साक्षी.
10.
साक्षी पण हाय करते. मी आले माहेरी 2 दिवसासाठी. तर बघा, इथं माझं माहेरचं घर आहे. ही आहे गाडी, इथं आहे सर्व बगीचा. ही खूप छान म्हणजे झाडे, बरेच दिवसाची झाडे आहेत, ती मी लावलेली झाडे आहेत.
पायाला उठ. चला आता पायाला वरडाव.
हे किती आहेत?
3, 4.
साक्षी जा की खेळायला. अगं जा ग. स्वरा,
भाऊ.
सापडते की नाही कोण?
आणि मार गे साईड गो.
ए, मी नाही आहे, संग्राम आहे. मोठा.
आता कोणता गेम खेळणार आहे?
लंगडी.
लंगडी.
या खेळायला.
एक मोठा गोल बनवा.
खेळा की लंगडी.
हा थांबा.
थांब, मोठा गोल बनवायचा पहिला.
पहिला गोल बनवून घेणार आहे तुम्ही?
हा.
घ्या.
बनवून घ्यायचा आणि जे गोलच्या बाहेर जाईल ते आउट.
हा चला गोल आखलाय.
एक बारका गोल आहे.
हे नको.
लागतोय.
अरे या ना खेळायला स्वरा, ये की खेळायला.
ए, थांबा.
ए, थांब मी आखतो.
एक छोटासा बारका.
पटकन आवरा पटकन.
तिकडे नाही, तिथं मध्ये.
अरे राहू दे. लंगडीला ना लंगडी टाकू ना.
आणि तिघ जण पळायचं आणि एक जण लंगडी मारायची.
नीट आता बघा. 1 2 3 स्टार्ट. तू पण आउट झाली.
स्वरा पडली, खेळता खेळता पडली स्वरा.
स्वराला लागलं.
बघू बघू कुठं लागलं, कुठं लागलं बघू.
लागलं काय? घालणार. आता मी लंगडी घालणार. थांब दुसरं चप्पल घालते.
तिकडं बघ. आणि स्वरा खेळायला लागली बघा पडल्यानंतर. तिला काही लागलेलंच नाहीये आहे की नाही स्वरा? काय लागलं तुला खेळताना?
आउट की
ते बघा इथे चिंचेचं झाड आहे. चिंचेच्या झाडाला बघा किती चिंचा लागलेल्या आहेत. केवढ्या चिंचा लागल्यात ग श्रावणीत, हा दिसतच नाहीये खरं ऊन जास्त असल्यामुळं.
ए तस नको मोह करतो.
ए, मला एक दे.
स्वरा तुला पाहिजे?
नको. ए, रेस, रनिंग रेस. नाही.
चिंचा काढायला जा तू पण. संग्राम तुला येतात काढायला?
होय.
तिथे बघा चिंच निघाली.
आता.
बघू, थांब जरा एक मिनटं. छान चिंच आहेत की ग, केवढ्या मोठ्या चिंचा झाल्यात. बापरे, वाव, मस्तच आहेत. स्वरा, काय करायला लागलीस तू?
लाटी काठी करा.
लाटी काटी. अजून काय येतं करायला तुला? कुठे आहे मधमाशाचा पोळा?
बारका आहे आता.
आलाय? कुठे आहे?
हे बघा, तर इथं आला आहे मधमाशीचा पोळा.
कुठे कुठे?
ते बघा दाखवते
बघा इथं.
अरे, एवढा एवढा छोटासा आहे,
हा.
थोडासा बर्गर
दिसत पण नाहीये. उठूया का त्याला?
तुम्हाला.
कुठली ए स्वरा, जर काठी दे का.
ए गप्प बस.
मग उठवलेला.
होय, आणि इथं काय काय लावलं रे? हे चौकोन कशाला केलं इथं?
हा. इथं कोंबड्या खातात म्हणून.
होय, काय खातात कोंबड्या?
हे फुलं ते.
होय, वाव, किती छान फुलं आलेत.
तर हे बघा एक, तर हे बघा, हे झाड लावलं आहे मी.
कुठलं झाड लावलेस?
आहे.
काठीत दाखव,
कोण लावलं ते?
स्वरा.
सरांनी लावले.
दाखव,
आणि झेंडूचं फुल कोण लावलं ते फुलाचं झाड?
ते पप्पांनी.
काढून दाखवा.
छान आलेत की झाडं.
काठी लावतं.
चला सगळे आहे.
अरे, कोंबड्यांच्या पायाला निळा कलर का लावलाय संग्राम?
ते कोंबड्या कुठं पण जातात, ते ओळखत नाहीत, मग दुसऱ्यांच्या जातात.
दुसऱ्यांच्याच जातात म्हणून निळा कलर लावलाय. कोण लावलाय निळा कलर पायाला?
मम्मी.
होय, भारीच आहे की. किती आहेत कोंबड्या रे?
काय 14 का 15 आहेत.
होय, बापरे.
1 2 4 5
आणि काय काय?
काय
6 7.
इथं होय 2 4 6 7.
सात म्हशी आहेत? कुठं कुठं आहेत?
बघा इथं 3 मोठ्या आणि 4 बारके.
होय, हे एक पिल्लू आहे म्हशीचं.
तीन कुठे?
हां.
तीन नाही आहेत तिथे, एक चार बसलेले.
4 आणि नाही.
म्हशीच्या पिल्लाचा आवाज काढायला येतो का तुला? का? किती 3 पिल्ल आहेत की?
हां.
वर चल, वर.
शेळीची पिल्लं.
3
1 2 3,
बापरे.
3 शेळ्या आणि 3 पिल्ली.
3 शेळ्या आणि 3 पिल्ले. 4 5
छान आहेत की. पहिले केवढी छोटी छोटी पिल्लं होती ना?
हां.
एकाचं नाव होतं लाडू पहिला.
पण 7,000 ना म्हटलं की 2 नाही म्हटले.
दोन दोन पिल्ली 7,000 रुपयाला.
हां.
बापरे, छान आहे की. किती झालेली सगळी पिल्ली?
ना 5 5 झालेली.
2 1 2 3 4 5 5 झालते.
ह्या
5 झाली.
हां.
शाळेचे 2 आणि त्या शाळेचे 2 आणि ह्या शाळेचे 1, 5.
हां.
5 पिल्ली होती.
हां.
बाप, गवत कोण आणून घालते त्यांना?
नाना आणि पप्पा.
नाना आणि पप्पा आणतात गवत.
आणि कधी कधी आई, कधी कधी मामी आणि
होय, तू पण जातोयस की सायकलवरनं गवत आणायला? होय, ह्यावेळेस गेला नाहीस. कधी जायचं मळ्यात आपण?
जायचं कधी जायचं उद्या.
आणि इकडं काय चालू आहे?
कुठं?
इकडं काय बांधकाम चालू आहे की?
हां, तिथं लाईटच होणार.
लाईटचं होणार आहे. बापरे.
छान आहे.
ते बघ, ते तिथे.
कुठं जाणार आहेस तू?
आज सांगलीला जायचं.
तू जा, मी राहणार आहे.
हा, ते राहणार सटूर आहे की.
ए बाबा.
तू तू सांगलीला जा, मी राहणार आहे आता.
मम्मा, ये इकडे ये.
हम्म?
ऐ, ऐ.
काय करायला लागलीस त्याला?
हे डोक्यावरनं हात फिरवाले.
हम्म.
आणि हे आहे हे बारकवालं होतं.
हे बारकवर पिल्लू आहे का? कसं ओरडते ग म्हैस? कशी ओरडत्या दाखव बघू.
नाही येत.
हम्म?
नाही येत.
ओरडून दाखव की. का?
नाही येत ग.
काय येत नाही ग?
नाही येत.
तुम्ही काय कोंबड्या पकडायला लागलाय? बघू कशा पकडताय.
तू कर.
आली आली आली. हे बघ, हे बघ, संग्राम पकडायला लागलाय कोंबडी. हे बघ.
त्या ड्रममध्ये जायचं मला आतमध्ये. ड्रमच्या आतमध्ये आहे कोंबड्या. मम्मा, ड्रमच्या आतमध्ये जाऊ का?
हम्म. कुठला ड्रमच्या?
त्या वाल्या.